नमस्कार, आपण पाहत आहात changbhalanews. बातमी आहे कराडमधून. बदलापूर घटनेतील पीडितेला न्याय मिळावा व महाराष्ट्रातील महिला अत्याचारांच्या वाढत्या घटनांच्या निषेधार्थ काँग्रेस आणि उबाठा शिवसेनेच्या वतीने आज कराड शहरातील शिवतीर्थ दत्त चौकापासून ते तहसील कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा तोंडाला काळ्या फिती लावून काढण्यात आला. त्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून हा मोर्चा तहसील कार्यालयावर नेण्यात आला. त्यानंतर मागणीचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले. दरम्यान, महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पुतळ्यासमोर चौकात तोंडाला काळ्या फिती बांधून बदलापूर घटनेसह महिला अत्याचारांच्या घटनांचा निषेध करण्यात आला. वेगवेगळ्या ठिकाणी महाविकास आघाडीने निषेध आंदोलन केल्याने कराडला महाविकास आघाडीत सगळेच काही आलबेल नाही, काहीतरी बिघडलंय, काहीतरी धुमसतंय अशी चर्चा आता या आंदोलनानंतर सुरू झाली आहे.
तर तुमच्या घोषणात आणि कुठे बॅनरवर उल्लेख नाही. नेमका हा दुटप्पीपणा कसा?
दुटप्पीपणा हा नाहीये. आज जे महाराष्ट्रामध्ये जे प्रामुख्यानं घडलंय ती घटना दाबण्याचा प्रयत्न झालता आणि देशामध्ये आज जे घडतंय त्याच्यावरती आज देशपातळीवरती अनेक मा म्हणजे इंडिया आघाडीचे अनेक नेते या ठिकाणी आवाज उठवत आहेत. त्यामुळं हा कुणावरती दुजाभाव नाही आहे, हा फक्त एक लोकभावना आहे, जनभावना आहे की जिचा प्रक्षोभ भविष्यामध्ये होऊ शकतो. त्याच्या आधीच कायदा आणि सुव्यवस्था राखावी यासाठी सरकारला या निवेदनाच्या माध्यमातून, या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही जागरूक करण्याचा प्रयत्न करतो.
जे शासनाचं कामकाज चालू आहे ते सत्तेच्या जोरावर लोकहिताच्या विरुद्ध निर्णय घ्यायचे आणि निव्वळ आपले आमदार, आपले सगळे संबंधित यांच्या हिताचं रक्षण करायचं अशा प्रकारचं काम चालू आहे. राज्यामध्ये अनेक प्रकारच्या घटना घडतायत आणि या घटना घडत असताना आपण पाहिलं असेल की बदलापूरला दोन अतिशय अल्पवयीन मुलींच्यावर अत्याचार झाला. त्या मुलींचे पालक ज्यावेळेस पोलीस स्टेशनला गेले, अकरा तास त्यांची त्या ठिकाणी दखल घेण्यात आली नव्हती.
त्याच पद्धतीनं हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर सुद्धा डॉक्टरने त्याची दखल घेतली नाही आणि मग शेवटी जनतेमध्ये एक मोठा रोष निर्माण झाला आणि बदलापुरातली सर्व जनता रस्त्यावर आली, रेल्वे स्टेशन रोखण्यात आलं. दुर्दैव या गोष्टीचं की वाईट या गोष्टीचं वाटतं की सत्तारूढ पक्षाच्या विरुद्ध आंदोलन असताना सत्तारूढ पक्षाच्या काही जबाबदार मंडळींना असं वक्तव्य केलं की या आंदोलनामध्ये विरोधी पक्षाचे लोक घुसलेले आहेत. मुळामध्ये एक गोष्ट लक्षामध्ये यायला पाहिजे की घडलेली घटना ही सत्य आहे. राग येणं साहजिक त्या ठिकाणी आहे आणि ज्यांच्या मनामध्ये सर्वसामान्यांच्या बद्दल, लहान मुलांच्या बद्दल आस्था प्रेम आहे त्या सर्वांना राग येण्यासारखी गोष्ट आहे. आणि ही बदलापूरची घटना घडल्यानंतर ज्याच्या मनामध्ये राग येणार नाही त्याला हृदय नाही असं म्हटलं तर काही वावगाव ठरणार नाही. आज कराड शहराच्या विविध परिसरामध्ये हे आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे. हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या वतीने जरी आंदोलन असलं तरी या ठिकाणी शिवसेनेच्या आमच्या महिला आघाडीच्या इथं आहेत, काँग्रेसची काही मंडळी आहेत. आणि या गोष्टीतून आपण सरकारला आता जाण त्या ठिकाणी देण्यासाठी जनतेने सुद्धा रस्त्यावर उतरलं पाहिजे. अनेक योजना त्या ठिकाणी केल्या आहेत. एक मंत्री मोदी असं म्हणले की त्या आंदोलनामध्ये लाडकी बहीणचा बोर्ड कसा आला, ज्याला जसं वाटलं तसं तो आला. लोकांनी मागणी एवढीच केली की लाडक्या बहिणीची तुम्ही काळजी घेताय, आमचं काय हरकत नाही, आम्हीच स्वतःला पाठिंबा आहे, पण लाडक्या बहिणीच्या मुलीची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. याकडे मात्र दुर्लक्ष केलं जातं आणि त्याच्या विरुद्ध हे प्रामुख्यानं आंदोलन हे त्या ठिकाणी आहे. आज या ठिकाणी या आंदोलनाच्या निमित्तानं कराड तालुका, कराड उत्तर, सातारा जिल्ह्यामधली सर्व मंडळी इथं आलेली आहेत. या माध्यमातून आम्ही शासनाला एक एवढाच इशारा देतो की अशा प्रकारच्या घटना का घडतायत, तर प्रशासनावर कोणताही अंकुश या ठिकाणी राहिलेला नाही. कोणत्याही मंत्र्यांच्या मध्ये एकमेकांमध्ये समन्वय राहिला नाही, तिन्ही पक्षामध्ये समन्वय राहिला नाही.